शेतकरी मित्रांनो, सध्या विहिरीच्या बाजूला बसलेलो आहोत आणि या ठिकाणी अक्षरशः आता साडेसहा वाजले आणि हे चटके बसतायत, ते चटके. तर आपण ग्लोबल वॉर्मिंग ऐकतो, बर्फ वितळतोय दक्षिण ध्रुवावर, उत्तर ध्रुवावर, हे पण ऐकतो, पण याचा फटका असा वाटतं की शेतकऱ्याला बसणार नाही. पण हे मी सांगतो की सगळ्यात जास्त निसर्गाचा फटका हा शेतकऱ्यालाच आहे आणि पहिली पायरी जर जर फटका हा निसर्गाचा बसणार असला तर तो शेतकऱ्यालाच बसणार आहे. तर आपण गाड्या घेतो, आपण गाड्या पाहतो, जवळजवळ पाच पाच दहा दहा वीस वीस लाखाच्या गाड्या ज्या असतात त्याला कूलंट म्हणून वापरल्या जातं. एक चार पाच लिटर कूलंट असतं, पण ते पूर्ण गाडीचं इंजन थंड करायचं काम करतं. तुमच्या प्रत्येक सिस्टीममध्ये ते फिरतं आणि त्याच्यामध्ये ते थंड होतं. आता आपण जमिनीचं कुलनच हरून बसलो. कशामधून हरून बसलो? जमिनीचं कुलन म्हणजे काय, तर आपण विहिरी, बोर यामार्फत अमर्यादित उपसा आपण करतोय. त्याच्यानंतर जसजसं आपल्याला टेम्परेचर वाढतंय तसं शेहेचाळीस सत्तेचाळीस आपल्याला नॉर्मल वाटतंय, पण आपल्या सर आपल्याच पूर्वजाच्या आपल्या वडिलाच्या काळामध्ये हे टेम्परेचर पस्तीस छत्तीस होतं,
आरामशीर पस्तीस म्हणजे खूप झालं.
भरपूर झालं. आता तेच दहा डिग्रीने वाढलं आणि निसर्गामध्ये दोन दोन तीन तीन डिग्रीचा फरक म्हणजे तुमच्या आणि आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. तर त्याविषयी चर्चा आपण सध्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. विषय समजला तर फार मोठा आहे, विषय नाही समजला तर क्षुल्लक आहे. मग ते तुमच्या मनावर आहे, तुम्हाला काय घ्यायचं काय द्यायचं, म्हणजे काय लक्षात ठेवायचं याच्यामधून. तर आपल्याबरोबर आहेत श्री पुरुषोत्तमजी वायाळ सर, ज्यांना जलताराच्या भरपूर व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं असेल आणि एक निसर्गासाठी, जमिनीसाठी, शेतकऱ्यासाठी एक झटणारे व्यक्तिमत्व म्हणून आपण त्यांना ओळखतो. आपल्या आजूबाजूच्या जवळपासच्या एकशे ऐंशी एकशे पंच्याऐंशी गावामध्ये त्यांनी जलतारा निःशुल्क पद्धतीनं राबवलेले आहेत. लाखो एकर क्षेत्र जमिनीचं जे पाण्याचं आहे ते त्यांनी केलेलं आहे. बरं, पाणी गरजेचं का आहे? तर पाणी आलं तुमचे पशुपक्षी राहतील, तुमचे प्रत्येक झाड जे नाजूक झाड आहे ते तर आता दिसायला पण तयार नाही, जे स्ट्रॉंग झाड आहे ते दिसायला तयार आहे, जे हवेतून बाष्प घेतात जसे पिप्पळ, वड, ते तर आपण ठेवायलाही तयार नाही, पण ते सध्या टिकतात, पण नाजूक झाडं टिकत नाही. तर सध्या जलताराची गरज फार आहे, कारण की आपल्याला कुलन हे जमिनीतलं वाढवायचं आहे, आपल्याला पाणी हे जमिनीतलं वाढवायचं आहे. तर सर राम राम.
राम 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 राम.
टेम्परेचरच्या बाबतीमध्ये आपण आत्ता बोललो प्रस्ताविकमध्ये की जवळपास शेहेचाळीस आज चालू आहे आणि असं सांग सांगण्यात येतं, व्हॉट्सअपला मेसेज फिरतोय की मेच्या शेवट शेवट सव्वीस पंचवीसच्या तारखेदरम्यान हे टेम्परेचर अजून पन्नासच्याही पुढे जाईल.
हो,
म्हणजे अक्षरशः कडक उन्हाळा यावर्षी जाणवणार आहे, कारण की पाऊस कमी पडलेला आहे. तर जलतारा जो तुमचा संशोधन आहे, हे जलतारा पाणी जिरण्यासाठी तर साहजिकच चांगलंच आहे, त्यातून पैसे शेतकऱ्यांना मिळणार तेही साहजिकच आहे, पण हे निसर्गासाठी, झाडासाठी, पशुपक्षासाठी आणि वातावरणातला गारवा आणि टेम्परेचरसाठी हे कसं काम करेल?
येस येस. नाही, मी तुम्हाला सांगितलं जलतारा प्रक्रियेचे माझे शेतकरी मित्र राम राम.
राम राम.
जलताराचे तुम्ही असंख्य व्हिडिओ पाहिले, जलतारा प्रक्रिया काय आहे ही पण तुम्हाला कळाली आणि ती किती सोपी आहे हे पण तुम्हाला कळालं.
चला आपण बरोबर बरोबर पण जाऊ. हो,
की आपण काय करतो जलतारामध्ये की प्रत्येक एकरामध्ये एक उतार आला जिथं पाणी येऊन साचतं त्या ठिकाणी एक शोषखड्डा बनवतो चार बाय चार आणि सहा फूट खोलीचा, त्याला दगडानं भरतो, ते आलेलं पाणी त्याच्यातून चार महिने जमिनीच्या भूगर्भात जातं.
बरोबर बरोबर
याने दोन गोष्टी होतात दीपकजी. एक म्हणजे चार महिने पडलेला पावसाचा थेंब न थेंब साठवल्या जातो जमिनीच्या मध्ये आणि त्यांनी भूजल पातळी वाढते.
बरोबर
म्हणजे दोन घंटेची मोटर बारा घंटे चालते आणि दोन वर्षामध्ये ते परिक्षेत्र पूर्ण पाणीदार बनतं. अतिरिक्त पावसामध्ये जे पाणी साचून राहतं त्याचा निचरा पण होतो.
बरोबर.
आणि तिसरा जो पार्ट आहे याच्यातला तो म्हणजे चार महिने या खड्ड्यातून पाणी जाऊन जाऊन, जसं मी नेहमी सांगत असतो की या खड्ड्यातून पाणी चार महिनेमध्ये जाऊन त्या एक एकरमध्ये पूर्णपणे जमिनीच्या खालून ओलावा निर्माण होतो, ज्याला इंग्लिशमध्ये मॉइश्चर म्हणतात. आणि हा ओलावा तुमच्या टेम्परेचरला मेंटेन करतो, तुमच्या जमिनीची धूप वाढू देत नाही.
टेम्परेचर वाढू देत नाही, वाढू देत.
तुम्हाला वरून जरी चटके बसायला लागले तरी पण जमिनीमधून, आता तुम्हाला मी सांगतो, तुम्ही माझ्या या शेतामध्ये तुम्ही आणखीन पहा की आज पाठीमागं जर तुम्ही पाहिलं तर किती हिरवेगार झाडं दिसत आहेत तुम्हाला, कारण इथं प्रत्येक एकरामध्ये एक किंवा दोन जलताराचे शोषखड्डे आहेत, ओलावा टिकलेला आहे.
हिरवागार, खाली ओलावा टिकलेला आहे.
आता तुम्हाला मी सांगतो, हे हरभऱ्याचं शेत आहे.
बरोबर
ज्या शेतकऱ्यांना पाहायचंय, हरभऱ्याच्या शेतामध्ये एप्रिल एंडिंगला नांगर टिकूच शकत नाही.
बरोबर.
हा नांगर का चाललाय आणि किती सॉफ्ट चाललाय याच्या पाठीमागचं कारण आहे जमिनीत निर्माण झालेला ओलावा. आणि हा ओलावा तुमच्या टेम्परेचरला मेंटेन करतो. आणि याचं साधं गणित सांगतो तुम्हाला, बऱ्याच जणांना वाटतं की एक एकरमध्ये कसा ओलावा जाईल. तुमच्या घरामध्ये एक झाड असू द्या आणि त्याला तुम्ही दोन टाइम पाणी द्या, त्याचा ओलावा झाडाच्या आळ्यापेक्षा अंगणामध्ये पसरतो पूर्ण. तसंच हे चार महिने लाखो लिटर पाणी खड्ड्यातून जमिनीमध्ये जाऊ जाऊ तो ओलावा जातो. आणि मग
तर आपण ग्लोबल वॉर्मिंग बद्दल जे म्हणताय सर की ही मायक्रोवेव्ह आहे समजा, आणि मायक्रोवेव्हवर आपण बसलेलो आहे सध्या कुकरच्या शिट्टीवर, आणि ती कधी वाजन कधी फुटून माहित नाही आपल्याला.
हां यस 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 हो हो यस
तर तुमच्या जलताराने जे पाणी जातंय त्याच्यामध्ये आता शेहेचाळीस, आपण तो पन्नास डिग्री आहे, म्हणजे शेहेचाळीस टेम्परेचर आपल्यासाठी नवं नाही राहिलं आता, आणि पन्नासच्या पुढेही साहजिकच जाईल आणि मुलाच्या पिरियडमध्ये तर ते पंचावन्न डिग्री होईल, असं एक होऊ शकतंय.
नवं नाही राहिलं. यस यस होऊ शकतं
तर जे पाणी झिरतंय त्या पाण्याने समजा आतला ओलावा वाढला तर जमिनीमध्ये जे बाष्प आहे त्याचे बाष्प टिकून किंवा जमीन थंड राहून हे टेम्परेचर खाली येण्याला मदत होईल का?
शंभर टक्के शंभर टक्के मदत होते ना. काय असतं माहिती आहे का दीपकजी, ज्यावेळेस पाण्याची पातळी, टेम्परेचर वाढण्याचं कारण काय आहे मला सांगा तुम्ही. ज्यावेळेस आपल्या आजोबाच्या काळात, वडिलाच्या काळामध्ये जमिनीचा भूजल स्तर वर होता, उन्हाळ्यामध्ये ह्या विहिरीमध्ये भरपूर पाणी असायचं, त्यावेळेस पस्तीस डिग्री सेल्सिअसच्या वर ते तापमान गेलं नाही.
तेव्हा गरमी नव्हती.
साधी गोष्ट ही, तापमान वाढण्याचं कारण काय, भूजल स्तर जमिनीच्या खाली गेला.
बरोबर.
म्हणजे आज पाच पाचशे सहा सहाशे फुटापर्यंत जर पाण्याची पातळी गेली असेल तर आलेला सूर्यप्रकाश म्हणजे तुम्हाला मी सांगतो प्रचंड तापायला लागली आहे जमीन. आज ही वस्तुस्थिती आहे. आणि ज्यावेळेस हा भूजल स्तर वाढेल त्यावेळेस ऑटोमॅटिकली टेम्परेचर कमी व्हायला म्हणजे
बरोबर. आणि हेच उदाहरण तुमचं वाळवंटात पण आहे ना, वाळवंटामध्ये पाणी नसतंच आहे, तर त्याच्यामध्ये ते टेम्परेचर पंचावन्न बावन्न पर्यंत जातं, बरोबर आहे.
हो, येस, हो,
तिथं बऱ्याचशा जणांनी अंडे फोडून तिथं ब्रॉईल ते फ्राय केलेलं आपण पाहतोय, म्हणजे इतकं टेम्परेचर जातं.
हां, इतकं टेम्परेचर
बरं, दुसरी गोष्ट ही पण शोकांतिका आहे सर.
आहे.
आपण मी जसं उदाहरण दिलं गाड्याचं, गाडीचं कुलन संपलं की गाडी शिज होती, गाडीचं इंजन पूर्ण कामाला निघतं, बरोबर आहे.
हो, बरोबर आहे, शंभर टक्के.
तशी आपली पृथ्वी कामाला निघलेली सध्या
आता मला सांगा तुम्ही, आज महाराष्ट्रामधले असे काही तालुके आहेत, राजगुरुनगर खेड नावाचा तालुका आहे, तिथं माझ्या मित्राचे हॉटेल आहे, साडे तेराशे फुटापर्यंत बोरवेल घेऊन पाच बोरवेल कोरडे ठरून गेलेत. परवाची टी व्ही नाईनची बातमी आहे, तेराशे फूट कुठंतरी बोरवेल घेतला आणि तेरा बोरवेल कोरडे गेले.
साडे तेराशे. अरे बाबा,
म्हणजे आपण कोणत्या दिशेनं चाललेलो आहे तर. आणि म्हणून आता या धर्तीवर पडलेला प्रत्येक पावसाचा थेंब आपल्याला वाचवणं खूप महत्त्वाचं आहे. Catch the rain, save the water. एक एक बूंद असं म्हणतात ना, तिसरं महायुद्ध पाण्यासाठी होणार आहे. पण आता गुरुदेवाच्या आशीर्वादानं ज्या जलतारा ही एक सर्वांग सुंदर टेक्निक, पावसाचा थेंब न थेंब वाचवणं, आणि नुसतं वाचवणं नाही आहे, तो जमिनीच्या भूगर्भात नेणं. दीपकजी, मी तिन्ही प्रकारच्या ट्रीटमेंटवर काम केलं, लाईन ट्रीटमेंटवर काम केलं, ओढ्या नाल्यांचं खोलीकरण रुंदीकरण केले, नद्यांना पुनरुज्जीवन केलं, पण ते पाणी कृत्रिमरित्या जमिनीच्या वर अडवलेलं आहे. चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान वाढलं की त्या पाण्याचं बाष्पीभवन होतं. आत्ता परवाचा रिपोर्ट आहे फेब्रुवारीचा, जायकवाडीच्या जलाशयातून चार टी एम सी पाणी जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये बाष्पीभवन होऊन उडाले, फक्त उन्हामुळं.
फक्त उन्हामुळं. म्हणजे वाळू वाळू घातलेलं समजा,
आणि पाणलोटामध्ये पण तीच आहे, आपण सी सी टीमध्ये पाणी थांबवतो, डीप सी सी टीमध्ये पाणी थांबवतो, त्या पण कालांतराने एका वर्षामध्येच पाणी मातीनं बुजायला लागले आता, आणि ते पाणी दृश्य स्वरूपात आहे. आता जलतारामधलं टेक्निक तुम्हाला मी सांगतो की एका एकरमध्ये एक किंवा दोन शोष खड्डे आहेत, दगडानं भरलेले आहेत. पावसाचं पाणी त्या खड्ड्यापर्यंत यायला किती वेळ लागतोय? काही मिनिट लागतात, आणि ते डायरेक्ट जमिनीच्या भूगर्भात चाललं, बाष्पीभवनाचा प्रश्नच नाही. डायरेक्ट पाणी जशाला तसं जमिनीत जाऊन त्याची साठवणूक व्हायला लागली.
ते महत्वाचं.
आणि हे सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे की जमिनीमध्ये पाण्याची साठवणूक भूगर्भात आहे, जमिनीच्या वर नाही आहे. वर आहे ती कृत्रिम अडवलेली आपण, ते बस बस बस, पण आतली पाणी साठा, कारण विहीर आपण खोल घे जमिनीत घेतोय, बोरवेल आपण जमिनीत घेतोय, पाणी जमिनीच्या आतून लागतंय.
वाळू घात वाळू घातलेलं आहे,
तर आज जलतारानं सगळ्या पाण्याला वाचवण्यासाठी आणि त्या पाण्याचं साठवणूक वाढवण्यासाठी एक सुंदर टेक्निक दिलेली आहे.
बरोबर.
काय टेक्निक? एका एकरामध्ये चार बाय चारचा शोष खड्डा करा, दगडानं भरा, आलेलं पाणी त्याच्यातून खाली जाईल, ते दगडं मातीला वर ठेवतील, पाण्याला खाली नेतील. चार महिन्यामध्ये माती त्या खड्ड्यात येईल, तो खड्डा बुजल्यासारखा वाटेल. परत उन्हाळ्यामध्ये नांगराट करतो, मशागत करतो, तशा पद्धतीनं त्या सगळ्या दगडाला बाहेर काढा, दोन दिवस वाळू द्या, आत उतरून खोऱ्या टोपल्याने त्याची सफाई करा, त्या खड्ड्याला दोन दिवस वाळू द्या, परत पुनरुज्जीवन करून सर्व्हिसिंग केल्यासारखे दगडं टाकून द्या. पुढच्या चार महिन्यामध्ये पाणी जमिनीमध्ये जायला तयार. चार फायदे दिले शेतकऱ्यांसाठी जलतारानं. मी बारा वर्षापासून जलसंधारणामध्ये काम करतो दीपकजी.
म्हणजे मी एका स्कीमनं आणि एवढ्या सरळ कमी पैशामध्ये शेतकरी स्वतःच्या स्वतः करू शकतो. कुणाची वाट पाहण्याची गरज नाही, कुठल्या अनुदानाकडं नजर लावण्याची गरज नाही. कारण आज शेतकऱ्याला पाणी कमी पडलं तर एक बोर घ्यायचा तर त्याचं इकॉनॉमिक्स एक लाख रुपये. जर तुम्ही चारशे फूट बोर घेतला आणि त्याच्यात पाईप टाकून मोटर टाकली तर एक लाख रुपये पाणी बाहेर निघायला, आणि काय गॅरंटी लागेल का नाही म्हणून. पण आज तुम्ही एक जे सी बी आणली, एक जे सी बी एका एकरामध्ये एका तासात तीन खड्डे करते, एका एका एकरामध्ये एक एक, आणि दगड तुमच्या विहिरीतून निघालेले वापरा किंवा डोंगरावरचे जमा करून आणा. म्हणजे इतक्या कमी पैशात इतका सरळ टेक्निकमध्ये हा प्रकल्प होतो. आणि याचे चार फायदे आहेत. एक, आलेलं सगळं पाणी जमिनीत जातं, पातळी जमिनीची पाणी पातळी वाढते. आता माझ्या इथं पंचवीस एकर आणि बाजूला पंचवीस एकर आहे, पंचवीस पंचवीस एकरामध्ये मी तीस तीस खड्डे केलेले आहेत, कुठं पंचवीस केलेले आहेत. म्हणजे या चार वर्षापासून माझ्या पंचवीस एकरमधून पावसाच्या चार महिन्यात एकही थेंब बाहेर गेला नाही, एकही थेंब नाही. तुम्ही पहा आता प्रत्येक एकरामध्ये दोन दोन बोर्ड लावलेले दिसतील तुम्हाला. बस तिथं जलताराचा शोष खड्डा आहे. तुम्ही आता जर गेलात तर पावसाळ्यामध्ये प्रचंड वेगानं आलेलं पाणी त्या खड्ड्यात कसं गेलेलं आहे याचे चरं दिसतील तुम्हाला.
दिसते. आपले व्हिडिओ पण आहेत तसे. बरोबर
यस, बरोबर आहे. म्हणजे त्याचे वन दिसतील.
बरोबर.
हे आहे. पाणी पातळी वाढते, अतिवृष्टीमध्ये पाण्याचा निचरा होतो, त्याच्यानंतर ओलावा टिकतो जो पावसाच्या खंडामध्ये पण पिकाला वाचवतो आणि जीवजंतूंना जगवतो. आणि चौथा, जीवजंतूला वाग वाचवणं.
महत्वाचं म्हणजे सर जीव जंतूला वाचव, कारण की
आता तुम्हाला मी सांगतो एक उदाहरण. आत्ता तुम्ही माझ्या जांभळीकडे एक कॅमेरा मारा, तुम्ही आत्ता पहा जांभळीची क्वालिटी कशी आहे. तर एप्रिल महिन्यामध्ये आत्ता माझ्या गावामध्ये पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान आहे. त्याच्यामध्ये तुम्ही जांभळीची क्वालिटी पहा, त्याचं आलेलं फळ पहा, कशा पद्धतीनं इथले या पंचवीस एकरमधलं प्रत्येक झाड न झाड तुम्ही पहा त्याच्यावर कसं तेज आहे.
आणि सर जीवजंतूच्या बाबतीत आता समजा उत्पन्न तर येणार शेतकऱ्याला, पाणी वाढलं म्हणजे उत्पन्न वाढेलच, पण आपल्या बरोबर जीवजंतूलाही घेऊन चालणं म्हणजे त्यालाच आपण पृथ्वीवरती जगतोय, आपल्याला जीवस्य जीवन म्हणतात आपल्याला, किंवा पूर्ण पृथ्वी माझं कुटुंब आहे असं आपण म्हणतो.
यस,
तुम्हाला एक उदाहरण देतो, मधमाशीला पूर्ण पोळं थंड करण्यासाठी उन्हाळ्यामध्ये पाणी लागतं आणि ते पाणी पिऊन त्या पूर्ण पोळ्यावर फुंकर मारते आणि पंख घालून ते थंड ठेवण्याचा प्रयत्न करते. तर त्या मधमाशीचं जे पोळं हे पस्तीस डिग्री टेम्परेचर ते मध्ये ठेवतात, जेणेकरून मेन वितळू नये, त्यांचे पिल्ले मरू नये. पण जर गृहीत धरा तुमच्या आजूबाजूला गावामध्ये जर समजा पाणीच नसेल तर ती पाणी आणील कुठून? आणले नाही तर तुमच्या त्या पोळ्यावर मारील कशी? मारलं नाही तर तिचं पोळं टिकल कसं? आणि मधमाशा मेल्यानंतर तुमचे फुलानंतर आणि तुमच्या झाडाला फळं फळं लागतील कशी? खोला खो एकमेकाचे लागलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट, चिमण्याला पाणी नाही. आपण जर बाहेर गेलो तर आपण घरच्या पोराला म्हणतो की बाबा रुमाल घालून जा, म्हणजे डोक्याला तुमच्या त्रास होणार नाही. या पक्षाला फुलं जे पाखरं आहेत, जे बारीक बारीक जे जंतू आहेत त्यांना कोणी सांगायचं? त्यांना विशिष्ट जंतू उन्हाळ्यात जगतीलही, पण बरेचसे असे झाडं आहेत जे पशुपक्षी आहेत ते टिकणार नाही. आणि शेतकरी जो आहे तो निसर्गाला समतोल साधूनच प्रगती करू शकतो, हे तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे. सरांच्या शेतामध्ये आपण जर पाहिलं तर इकडे हिरवळ दिसते आणि हिरवळीचं कारण काय, सरांनी जे सांगितलं ते की या खड्डे किती जलतारा आहे सर याच्यामध्ये?
या पंचवीस एकरमध्ये जलतराचे साठ शोष खड्डे आहेत. माझं जिथं पाणी साचणार परिक्षेत्र आहे इथं इथं एका एकरमध्ये दोन आहेत, बाकी ठिकाणी प्रत्येक एकरामध्ये एक आहे.
बरोबर,
आणि आता या दहा एकरमध्ये, कारण आम्ही रोडवर येतं दीपक भाऊ, मी मुद्दाम हे सांगतो, एक नवा पॅटर्न डेव्हलप केला आपण. आता शहरी जलतारा पण सुरू केला आपण.
बरं बरं,
त्याच्यात काय केलं, आता परतूर हे आमचं तालुका प्लेस आहे, इथं एक शासकीय विश्रामगृह आहे, दीड एकर, तुम्ही व्हिडिओ पण केलेला आहे त्याचा, दीड एकरचं परिक्षेत्र आहे ते.
हा आपण त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे.
आणि जवळपास तिथं म्हणजे ड्रेनेज ब्लॉक व्हायचं, तिथं पावसाळ्यात चार महिन्यात पडलेलं पाणी साठून राहायचं, सडायचं, मच्छर यायचे, ते विश्रामगृह पण तिथं कोणी बसू शकत नव्हतं मच्छरामुळं.
साडायचं सरळ,
मग आता यावर्षी तिथल्या सगळ्या अधिकाऱ्यांनी जलताराचे व्हिडिओ पाहिले आणि या मागच्या पंधरा दिवसापूर्वी माझ्याकडे आले, म्हणले सर यावेळी जलसंपदा विभागाचा एक नवीन नाविन्यपूर्ण उपक्रम स्कीम गव्हर्नमेंटनं आलेली आहे आणि आम्हाला जलतारा प्रकल्प करायचा आहे, आम्हाला मदत करा. लगेच मी दोन माणसं घेऊन गेलो त्या ठिकाणी. दीड एकरमध्ये ज्या ज्या पॉईंटला पाणी साचत होतं अशा ठिकाणी आम्ही आठ जलताराचे शोष खड्डे केले.
बरोबर.
आणि आज तुम्हाला मी सांगतो, मी गॅरंटीनं सांगतो आणि मी त्यांना विश्वास दिलाय की एक थेंबही पाणी इथं साचणार नाही आता.
बरोबर,
आणि तिथं आठशे फूट बोरवेल तोही कोरडा आहे, त्यालाही पाणी येणार आहे. तर शहरामध्ये पण जिथं जिथं ओपन पेस आहेत, नगरपालिकेचा ओपन पेस आहे, शाळा महाविद्यालयाचे ग्राउंड येतं, त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये परीस असेल, परस असेल किंवा रिकामी जागा असेल, अशा प्रत्येक ठिकाणी आपण चार बाय चार सहा फुटाचा शोष खड्डा करा, दगडानं भरा, आलेलं सगळं पाणी जमिनीत. आणि मी शहरामध्ये पण हे सक्सेस करून दाखवणार आहे, जसं शेतामध्ये केलंय.
तशा तशा कमेंट पण आलेल्या आहेत.
आता मी इथं दहा एकरचं माझं लेआउट टाकतोय.
बरोबर,
या लेआउटमध्ये आता प्रत्येक माणूस प्लॉट घेणार आहे, प्रत्येकजण बोर घेणार आहे, त्याला पाणी तर पाहिजेच आहे. म्हणून या दहा एकरमध्ये अशी ड्रेनेज सिस्टीम केली आहे मी की या दहा एकरमधलं पाणी आम्ही या ड्रेनेज थ्रून जलतारा थ्रू बाहेर जाऊ देणार नाहीत.
ड्रेनेज म्हणताच येतच नाही मग जलतारा.
बस जलताराच. प्रत्येक म्हणजे प्रत्येक रोडच्या नाल्यांचं पाणी आम्ही एका नालीत आणून ते ज्या उताराला वाहून जाणार आहे त्या उताराला आम्ही पन्नास पन्नास फुटावर जलताराचे शोषखड्डे केलेत. ते सगळं म्हणजे त्या खड्ड्याची कॅपॅसिटी आहे तोपर्यंत त्याच्यात मुरणार, ओव्हरफ्लो झालं की दुसऱ्यात जाणार, त्याच्यात मुरणार, ओव्हरफ्लो झालं की तिसऱ्यात जाणार, त्याच्यात मुरणार. माझा विश्वास आहे कितीही पाऊस पडू द्या, या दहा एकरमधल्या या जवळपास पंचवीस शोषखड्ड्यातून ते पाणी आम्ही बाहेर जाऊच देणार नाही. आणि मी गॅरंटीनं सांगतो की इथं प्रत्येक माणसाचा बोर कुणाला न दाखवता, मशीननं न चेक करता त्याने घ्यायचा, त्याला शंभर टक्के पाणी लागेल.
नक्कीच नक्कीच, बरोबर.
म्हणजे याच्यामध्ये अतिशयोक्ती नाही, जे रिअल आहे ते रिअल आहे. कारण असं म्हणतात ना व्यवहारामध्ये, आडात असेल तर पोहऱ्यात येईल. आम्ही आड भरण्याचं काम जलतारातून अगोदर करायलोय आणि मग पोहरा टाकण्याचं काम करायला लागलोय. म्हणून शेतकरी मित्रांना आपल्या माध्यमातून दीपकजी मी सांगू इच्छितो की जलतारा आपल्या आर्थिक समृद्धीचा मार्ग आहे. शेताला पाणीदार करणं, आज जे काही आपल्याला वाटतं धरणं व्हावेत, नद्यावर बॅरेजेस व्हावेत, तिथून पाईपलाईन करावीत, बरोबर आहे, ह्या सगळ्या कन्सेप्टवर शेततळे बांधावेत. जलतारानं उपाय दिला आहे. एकरामध्ये एक शोषखड्डा करा, दोन करा, दगडानं भरा, आलेलं पाणी चार महिने जमिनीच्या भूगर्भामध्ये न्या आणि गावाच्या पूर्ण परिसरात करा.
तर ऑटोमॅटिकली पाणी पातळी वाढणार आणि आपल्याला समृद्धी येणार.
नक्कीच. तर नक्कीच हा व्हिडिओ आपण जर निसर्गप्रेमी असाल तर बघाल, त्याच्यानंतर शेअरही कराल, कारण की आपण आता सध्या मी जसं म्हणलो की आपण आता ही पिढी सुखात आहे जास्त, पण पुढची पिढी किती टेम्परेचर होईल, काय काय सहन करावं लागेल त्यांना, झाडं कुठले राहतील, पशुपक्षी कुठले राहतील, सध्या संख्या कमी आहे, तर या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करावा. आणि सरांनी जी जलताराच्या प्रकल्पाबद्दल सांगितलंय की हे आपलं पूर्ण पाणी टिकवणं आणि उष्णता कमी करणं यावर नक्कीच याचा पर्याय असू शकतो, कारण की पाणी हे थंडावा ओलावा तयार करणार आहे. कारण की जर गृहीत धरलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये दूध व्यवसाय चालतो, पण मराठवाड्यात ते चालत नाही. त्याचं कारण काय, तर या ठिकाणी हवेतली आर्द्रता ही पंधरा टक्के एवढी होऊन जाते, पंधरा ते वीस टक्के होती, आणि तिकडची आर्द्रता ही ऊस आणि पाणी पाणी असल्यामुळं साठ सत्तर टक्के असते. तिथं एच एफ गाई चालतात, तिथं म्हशी चालतात, पण आपल्याकडे चालत नाही. जर आपल्या हवेतली आर्द्रता जर टिकवायची असेल आणि जर टेम्परेचर कमी करायचं असेल तर जलतारा हा प्रकल्प प्रत्येकाने आपल्याला आपल्या पद्धतीने करावा. शहरी भागात जर असाल तर सरांनी जसं सांगितलं तसं शहरी भागातही करायला हरकत नाही. तर भरपूर व्हिडिओ आपण जलताराच्या विषयी टाकलेले आहेत त्यांच्या.
दीपकजी, आपण शेतकरी मित्रांना ज्या बोर्डच्या समोर उभे आहोत या बोर्डवर हे पर्यटन स्थळ, हे जलताराचं संशोधन स्थळ आहे म्हणून नवीन जे शेतकरी येतात ते प्रत्येक जलताराच्या शोषखड्ड्यावर आपण त्याचा पॅटर्न आणि बोर्ड आणि माहिती पत्रक लावलेलं आहे.
हो. हो.
आणि इथं सर्व संपूर्ण जलताराची प्रक्रियेचं या ठिकाणी आपण पूर्ण एक डेमो किंवा एक माहिती पत्रक लावलेलं आहे. समोर वर दिसते ते माझे गुरु परमपूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकरजी, ज्यांच्या प्रेरणेनं, मार्गदर्शनानं, आशीर्वादानं आम्ही हे करतोय. त्यानंतर पहिला प्रकार जो आहे प्रबोधनाचा, आम्ही गावात जाऊन शेतकऱ्यांना ही काय आहे ही माहिती देतो. नंतर प्रत्येक शेतकऱ्यांचे सर्वे करून प्रत्येक एकरामध्ये आमचे मुलं मार्कआउट टाकतायत. नंतर जे सी बी खड्डा करते, शेतकरी स्वतः खड्ड्यात दगड भरतायत. ती जी विहीर आहे दीपकजी वरची, ही जलतारा शोषखड्डे करण्याच्या अगोदर त्याच तारखेला होती, कोरडी ठण.
बरोबर. बरोबर.
त्याच्यानंतर हे प्रबोधनाचे, हे दगड भरण्याचे, हा जलताराचा पूर्ण शोषखड्डा तयार झालाय. आणि मग हे जे पाणी वाहतंय हे पाणी अशा पद्धतीने जलताराच्या शोषखड्ड्यातून जमिनीत चाललंय आणि पाणी पातळी उडून विहिरीच्या पाणी पातळी तशा वाढलेल्या आहेत.
बरोबर.
तो वरचा जो एक डिजिटल फोटो दिलेला आहे तो एक एकरला ग्राह्य धरलेला आहे. असा उतार असतो तिथं तो खड्डा तयार करतो आपण, त्याच्यात दगड टाकतो आणि त्या दगडातून पाणी झिरपून पर्क्युलेशन असं होतं. हे जे दोन फोटो आहेत, मी स्वतः आहे मायबाप शेतकऱ्यांनो, आणि बाजूला आहे जलताराचा माझा माझे संशोधित मित्र म्हणून निंबोधरी, जे अमेरिकेला राहतात पण अमेरिकेहून माझ्या भारतातल्या मायबाप शेतकऱ्याला मला समृद्ध करायचं आहे याच्यासाठी योगदान देत आहेत. तर असे आम्ही दोघांनी गुरुदेवांच्या आशीर्वादानं या जलताराला जन्म दिला आणि आज आम्ही शेतकऱ्यांची सेवा करतोय. मग आता हे जे आहे आम्ही काहीही सांगू दीपकराव, पण एक वर्ष ज्या गावात आम्ही पूर्णपणे जलतारा प्रक्रिया केली त्या गावचा इम्पॅक्ट असेसमेंट म्हणजे सर्वे रिपोर्ट आम्ही तयार केला, जो जिस्ट नावाच्या इंटरनॅशनल कंपनीने केलेला आहे. तर त्यांनी त्यांच्या स्वतःच्या लोकांकडून प्रत्येक गावाचं मूल्यमापन केलं. ते मूल्यमापन मी तुम्हाला सांगू इच्छितो की चार महिन्यामध्ये जे पाऊस पडून गावात प्रत्येक एकरामध्ये शोषखड्डे झालेले होते, शंभर टक्के गाव कव्हर झालेलं होतं, त्याच्यातून पाणी जमिनीत गेलं आणि एका पावसाळ्याच्या सीझनमध्ये त्या गावची चौदा फूट पाणी पातळी वाढली गावची. त्याच्यानंतर जे काही तुमच्या अतिवृष्टीमध्ये नुकसान व्हायचं, रब्बीच्या पेरण्या होत नव्हत्या, त्या बेचाळीस टक्के न रब्बीच्या पेरण्या वाढल्या. त्याच्यानंतर अतिवृष्टीमध्ये होणारं जे नुकसान होतं ते शंभर टक्के झिरो झालं, म्हणजे एकही इंच जमीन कोणाची चिबडली नाही आणि शेतकऱ्याच्या उत्पन्नात एकशे वीस पटीनं वाढ झाली. हा जिस्टचा रिपोर्ट आहे. तर अशा पद्धतीनं जलताराचं तांत्रिकदृष्ट्या सहजता, सरळता आणि कमी पैशामध्ये शेतकरी स्वतः करू शकतो हे टेक्निक देण्याचं सौभाग्य मला मिळालं आणि त्याला दीपकजी तुम्ही शेतकऱ्यापर्यंत पोहोचवलं. सर्वप्रथम गुरुदेवाचे आहे आभार मानतो आणि त्याच्यानंतर तुमचे आभार मानतो की तुम्ही आमच्यासारख्या जलतारावर संशोधन करणाऱ्या किंवा काहीतरी शेतकऱ्यांना देण्यासाठी धडपडणाऱ्या आमच्या सगळ्या टीमला तुम्ही शेतकऱ्यापर्यंत पोहोचवलं. खरं म्हणजे याचं श्रेय तुम्हाला पण भरपूर प्रमाणामध्ये आहे की तुम्ही ज्या पद्धतीनं नैसर्गिकता, ज्या पद्धतीने याच्यातली सहजता माझ्या शेतकरी मायबाप मायबापापर्यंत आमच्या माध्यमातून पोहोचवली, त्याबद्दल तुमचे खूप खूप जलताराच्या टीमच्या वतीनं धन्यवाद मानतो. तुम्ही जलताराच्या परिवारातले म्हणजे एक भाग बनलेला आहात दीपकजी, आणि आपलं दोघांचाही उद्देश एकच आहे की माझा मायबाप शेतकरी हा पाणीदार बनला पाहिजेत, तो आर्थिक समृद्ध बनला पाहिजेत आणि आपल्या मुलाबाळांचे दिवस शेतीवर आपल्याला बदलायचेत, हाच आमचा उद्देश आहे जीवनाचा.
बरोबर,
खूप खूप धन्यवाद. जय गुरुदेव.
धन्यवाद. आणि त्याचबरोबर आपण जशी अगोदर चर्चा केली की आपणही शेतकरी म्हणून या निसर्गाला, या पृथ्वीला, पुढच्या पिढीला बरंचसं काही देऊ शकतो आणि निसर्ग वाचवण्याचं काम आणि ग्लोबल वॉर्मिंगच्या बाबतीमध्ये शेतकरी फार मोठी भूमिका हा बजावू शकतो, हे आपण नक्की ह्या व्हिडिओमधून बघितलंय. आणि ज्या ज्या गोष्टीवर आम्ही चर्चा केलेली आहे त्या गोष्टी तुम्हाला जर थोडक्यात सहज वाटत असल्या तर एकदा मनन चिंतन करून बघा, त्या एकाला एक लागून आहेत आणि हे आपल्या हातातून एक एक गोष्ट सटकत चाललेली आहे, जशी वाळू सरकती तशी, आणि समोरच्या पिढीला त्यात त्यात करण्यासारखं काही राहणार नाही. आपल्या हातामध्ये आहे, भरपूर आपण करू शकतो, निसर्गासाठी करू शकतो, आपल्या उत्पन्नासाठी करू शकतो, जमिनीसाठी करू शकतो. हे नेमकं आपण सर्वांनी करावं हे आपणास कळकळीची विनंती करतो. सरांचं या बाबतीत, शेतकऱ्यांच्या उत्पन्नाच्या बाबतीत, ह्या सर्व पाणी जिरण्याच्या बाबतीमध्ये फार मोठं योगदान आहे. आणि यांचं जे उदाहरण आहे ते आपण मागच्या वर्षी टाकले होते, जे मे महिन्यामध्ये पाणी पातळी दाखवणारे होते, ते फार बोलके चित्र आपण व्हिडिओ टाकलेले आहेत, कशा प्रमाणामध्ये विहिरीचे पाणी वाढले आणि शेतकऱ्यांना फायदा त्याचा झालेला आहे. तर आपल्या सर्वांच्या वतीने मी सरांचे धन्यवाद मानतो. सर धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
राम राम.
जय गुरुदेव. राम राम.
जय गुरु. राम राम.